अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. भरणी श्राद्ध, श्राद्ध पक्षातील एक महत्त्वाची तिथी ते म्हणजे भरणी श्राद्ध. भरणी श्राद्ध कोणाचं करावं, कोणी करावं, कोणाला भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार आहे, महिलांचं भरणी श्राद्ध केलं जातं का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमीला आपण भरणी श्राद्ध करत असतो. सत्तावीस नक्षत्र असतात, जेव्हा भरणी नक्षत्र येतो तेव्हा भरणी श्राद्ध करण्याची पद्धत आहे. आता भरणी श्राद्ध स्त्रियांचं केलं जात नाही, हे एक महत्त्वाचं आहे की स्त्रियांचं आपण भरणी श्राद्ध करू शकत नाही. पुरुषांचं भरणी श्राद्ध करावं, आवर्जून करावं. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की भरणी तिथी ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. ह्या भरणी तिथीला जर तुम्ही एखाद्या मृत पावलेल्या व्यक्तीचं, आता तर आधी सांगते, एखादा व्यक्ती मृत पावला आहे आणि लगेच चार पाच महिन्याने जर श्राद्ध पक्ष आला तर त्याचं भरणी श्राद्ध करायचं नाही. एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो त्याच्यानंतर त्याचं वर्ष श्राद्ध केलं जातं आणि त्याच्यानंतर त्याचं भरणी श्राद्ध केलं जातं. याचं कारण तुम्हाला सांगते. जेव्हा एखादा व्यक्ती मृत पावतो तो वर्षभर त्याचा प्रेतात्माच असतो, म्हणून त्याचं दर महिन्याला श्राद्ध घालण्याची पद्धत असते. त्याच्या नावाने उपास करू जेव घालायची पद्धत असते. दर महिन्याला त्याचं श्राद्ध केलं जातं आणि त्याच्यानंतर एक साडे अकरा महिन्यानंतर वर्षश्राद्ध केलं जातं. आता काही ठिकाणी असं असतं की अगदी सहा महिन्यातच एखाद्याचं वर्षश्राद्ध केलं जातं. कुठे कार्यक्रम आहे किंबहुना वेळेअभावी बऱ्याच काही गोष्टी असतात, पण त्याचं जर वर्षश्राद्ध झालंच नाही आहे तर तुम्ही भरणी श्राद्ध करू शकत नाही, कारण तो एक वर्षापर्यंत प्रेतात्मा असतो. नंतर त्याचं वर्षश्राद्ध केलं जातं, नंतर तो पितृआत्मात होतो, म्हणजे तो पितृलोकात जातो आणि त्याच्यानंतर त्याचं भरणी श्राद्ध करायचं असतं. आता तुम्हाला समजलं असेल की भरणी श्राद्ध नेमकी कोणाचं करायचं. पण हो, एक वर्ष ज्याचं झालं आहे, ज्या व्यक्तीला मृत पाहून एक वर्ष झालं आहे, तुम्ही त्याचं वर्ष श्राद्ध घा घातलं आहे, त्याच्यानंतरचा जो पितृपक्ष येतो त्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये भरणी श्राद्धाला त्याचं पहिलं श्राद्ध केलं जातं आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याची तिथी येते तेव्हा आपण त्याचं श्राद्ध घालू शकतो. समजलं असेल तरी एकदा सांगते, एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो तेव्हा एक वर्ष झाल्यानंतरचा जो पितृपक्ष येतो तेव्हा त्याचं पहिलं भरणी श्राद्ध केलं जातं. म्हणजेच काय, वर्ष श्राद्धानंतर त्या व्यक्तीचं पहिलं भरणी केली जाते, पहिली भरणी श्राद्ध केली जातं आणि त्याच्यानंतर त्याचं आपण वर्ष त्याच्यानंतर आपण त्याची जी काही तिथी आहे त्यानंतर त्याचं आपण त्याचं श्राद्ध घालू शकतो. आता स्त्रियांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही.
पुरुषांचंच भरणी श्राद्ध केलं जातं. आता भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार घरातल्या कर्त्या व्यक्तीला आहे. एखाद्याचे वडील जर मृत पाव पावले असेल तर नक्कीच त्याचं पहिलं भरणी करावं. मग तो अधिकार, भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार त्याच्या मुलाला असतो. मुलानंतर त्याच्या पत्नीला असतो, कारण भरणी श्राद्धाचा स्वयंपाकसुद्धा हा त्याच्या पत्नीला करण्याचा अधिकार असतो. किंबहुना काही अडचण असेल तर मग त्यांच्या भावकीतल्या लोकांनी येऊन तो स्वयंपाक करायचा असतो. पण जर एखाद्या कर्त्या पुरुषाच्या बाईला काही अडचण नसेल तर तिनेच हा स्वयंपाक करावा, असा त्याचा नियम आहे. जसं तुम्हाला सांगितलं की भरणी नक्षत्र खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. ह्या दिवशी दान, तर्पण, होम, हवन या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहे, कटाक्षाने करायच्या आहे. मग आता सकाळी उठल्यावर आपण सूर्याला आघारी देणं ते एक कर्म तुम्हाला करायचं आहे. त्याच्याबरोबर पितरांना तुमच्या घरात जे काही नैवेद्य करण्याची पद्धत असते तो करावा आणि नंतर पितरांना ताट द्यावं, आघारी द्यावी. त्या त्याच्या आधी तुम्हाला तर्पणविधी करायचा असतो. आघारी द्यावी, कुत्र्याला तुम्ही ताट द्यावं, गाईला ताट द्यावं, कावळ्याला ताट द्यावं, पंचमहायज्ञ करावं, पितृस्तुती स्तोत्रम आवर्जून पठण करावं. देवपूजा करण्याच्या आधी, पितरांना नैवेद्य दाखवण्याच्या आधी तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. या दिवशी तुम्हाला जेवढं जास्त दान धर्म करता येईल तेवढं तुम्ही आवर्जून करावं, चांगले कर्म करावे. तुमचा म्हणजे ज्याचं तुम्ही भरणी घालणार आहात, भरणी श्राद्ध तुम्ही करणार आहात, नक्कीच त्याच्या नावे तुम्ही कोरडा शिधा देऊ शकता, कोरडं दान तुम्ही करू शकता की की कुठल्या तरी गरीब व्यक्तीचा एक दिवसाचं जेवण तो करू शकतो असा कोरडा शिधा तुम्ही देऊ देऊ शकता. एखाद्या गरीबाला तुम्ही अन्नदान करू शकता. आता ज्याचं भरणी आहे, जर तो जर तो पायजमा घालत असेल किंबहुना धोतर घालत असेल तर नक्कीच ते तुम्ही दान करू शकता, वस्त्रदान करू शकता, चप्पल दान करू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध ही खूप मोठी तिथी मानली गेली आहे. ह्या दिवशी तुम्हाला अगदी ब्राह्मण भोजन भेटलं तर नक्कीच ब्राह्मणांना दान करावं, नाहीतर ब्राह्मणांना कोरडा शिधा दान करू शकता. नाहीतर दान करताना पण तो समोरचा त्या पात्रतेचा असावा, ज्याला गरजूंना दान करायचं असतं, ज्याला गरज आहे त्याला दान करावं. जसं मी तुम्हाला सांगितलं की गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना तुम्ही नक्कीच भोजन द्यावं, कारण तुमचे पित्र कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुमच्या घरात अन्नग्रहण करणार आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात भरणी श्राद्ध केलं जातं, किंबहुना जर म्हणजे आता समजा मृत पावल्यानंतर पहिले त्याची भरणी केली जाते तेव्हा आपण गयाला, काशीला आणि त्र्यंबकेश्वरला जाऊन आपण तिथे दान धर्म आणि पिंडदान केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. बऱ्याच व्यक्तीचं असं असतं की आयुष्यातून आपण म्हणत असतो की हिंदू धर्मामध्ये काशी केली पाहिजे, पण सगळ्यांनाच काशी यात्रा किंबहुना गया, त्र्यंबकेश्वर इथे जाऊन दर्शन घेणं, पिंडदान कर्म करणं, दानधर्म करणं, किंबहुना आपल्या पूर्वजांप्रती तर्पणविधी करणं, अन्नदान करणं ह्या गोष्टी खरंच शक्य होत नाही. मग अशा वेळेस काय होतं, जर तुम्ही एखाद्या मृत पावलेल्या व्यक्तीचं, आणि ती प्रत्येकाची इच्छा असते म्हणून त्याचं जर तुम्ही भरणी श्राद्ध केलं किंवा जर त्याचं भरणीच्या याला जर त्याचं चांगलं दानधर्म केले, त्यांच्या नावे तुम्ही जर चांगलं उपासना अर्चना केली तर नक्कीच त्यांचं तिथे गेलेल्यांचं फळ तुम्हाला मिळत असतं आणि त्यांच्यासुद्धा आत्म्याला गती मिळते, त्यांच्यासुद्धा आत्म्याला सुखशांती मिळते. आता हे जे आपण सगळे करणार आहोत ते आपल्यासाठी अजिबात नाही, पितरांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, आपले पितृ कुठल्या पण योनीमध्ये असेल तर त्यांना सुखशांती मिळण्यासाठी, त्यांना होणारा त्रास आहे तो कमी होण्यासाठी आणि त्यांच्या ज्या काही इच्छा राहिलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी, त्यांचा आत्मा जर तडफडत असेल, काहीतरी राहिलं आहे त्यांचं, त्यांच्या आत्म्याला गती मिळावी, त्यांचा जो काही जन्म होतो आहे त्या जन्माला त्यांची गती मिळावी, त्यांना सुखशांती मिळावी म्हणून आपल्याला हे भरणी श्राद्ध करायचं असतं. आणि ह्या पितृलोक ह्या आपल्याला संपूर्ण पितृपक्षामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या घरात श्राद्ध असतं तेव्हा तेव्हा ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्या. याने पितृ तुमचे आशीर्वाद देतील भरभरून, कारण ते ते पृथ्वीवर तुमचं सुख बघण्यासाठी आलेले आहेत, ते तुमचा आनंद बघण्यासाठी आलेले आहेत, पण आपणही त्यांचं खूप काही देणं लागतो. नक्कीच ज्यांच्या घरात भरणी श्राद्ध आता आहे म्हणजे गुरुवारी आहे त्यांनी आवर्जून हे कर्म करावं, दानधर्म करावं, वाणी चांगली असावी, कर्म चांगले ठेवावे, निंदा नालस्ती करू नये आणि अर्थात जो व्यक्ती गेलेला आहे त्याच्याबद्दल तर वाईट अपशब्द चुकूनही बोलू नये, नाहीतर याने फक्त आणि फक्त दोषच तुम्हाला लागू शकतो. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.